ले बहारो में काय करा लास्ट बसलो आम्ही सगळे. ए पिल्लू झोपला. हे बघा, हे आम्ही निघालो गडचिरोलीसाठी. हे नाश्ता वगैरे आणतपर्यंत आता मी याचं बघते थोडंसं आणि मग लगेच आपले रुटीन चालू होईल. हॅलो नमस्कार, मी मोनिका स्मितू आणि रिधूची मम्मा या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर ना नाही नाही म्हणता म्हणता मी यावेळेस चार ते पाच दिवस माहेरी मुक्काम केला, कारण दोन दिवसासाठी नेहमी जाते दिवाळीच्या सीझनमध्ये, पण यावेळेस पर्याय नव्हता. हे ड्युटीला बाहेरगावी होते आणि मग मला नेण्या आणण्यासाठी ऑप्शन नसल्यामुळे ना मी तिथेच आणखीन दोन दिवस थांबली, कारण माझी बहीणसुद्धा होती, ती अजून आहे दोन तीन दिवस मी गेल्यावर पण पण मला नाही राहायला जमलं, कारण स्मितूची स्कूल जी आहे ती ऑलरेडी सुरू झालेली होती. त्यामुळे मोठे बाबा आणि मोठी आई माझी निघालेली होती त्यांच्या गावाला जायसाठी त्यांच्या आईकडे, त्यामुळे मी त्यांच्यासोबत तिथपर्यंत आली आणि मग त्यांनी मला ही बस पकडून दिली, वर्धा बस, कारण आमचं जे सासर आहे ना ते वर्धेला आहे, त्यामुळे मी आणि दोन लेकरं अशी घेऊन मी एकटी निघालेली आहे. तर ताईंनो आलेली आहे मी सासरी. हे बघा आपली बॅग इकडे, आणि आता बाकीची मंडळी तुम्हाला दाखवतेच. पाहिजे तसं शूट नाही घेता आलं, कारण हे पण सगळे नवीन आणि मला पण ते तेवढं कम्फर्टेबल नाही वाटत, त्याच्यासाठी थोडंसं इकडे बॅकला येऊन बोलत आहे. पण दाखवू, आज भाऊबीज आहे ती नक्की मी शेअर करेल, तर व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि सासरची मंडळी सगळ्यांना बघायची होती तीसुद्धा मी दाखवणार. तर चला, ची वेदू आहे ना, वेदू हाय कर.
हाय.
मी कोण आहे का तुझी?
काकू.
<laughs> कशी सांगून राहिली. वेदू करत आहे अभ्यास.
नाही.
ऐ गोलू हाय कर.
इथे इथे पेन कुठे का तुझा?
हे बघा त्रास देते दोन बहीण भावांना. अरे दीदीला दे, दिला मितू, दीदीला दे ना. कुठे दिलं का ग दीदी?
हो.
किती दे अजून, चल दे तू, दे अजून दोन दे, दे मग.
ते घेतली. नाही.
असं नाही करायला लागत पिल्लू.
तेच आपल्या मनानं घेतली ना.
ते पाय रिदू काय करताय तू? काय करताय? हाय हाय करत समजून आलं. बऱ्याच लोकांना माझी सासरची मंडळी बघायची होती, पण मी असं फेस टू फेस कुणालाच दाखवलं नाही आहे. जे व्हिडिओत सांगणार तसंच तुम्हाला आता दिसेल, कारण मलाच ते कम्फर्टेबल वाटत नव्हतं. जेव्हा आपलं पहिलं पेमेंट येईल तेव्हा मी नक्कीच सांगणार. जसं ॲडसेन्स आलं त्यांना ते कळालं, कारण जसे पोस्टमॅन घरी आले ना त्यांनी ते सांगितलं की हे हे पेमेंटचं असते यूट्यूबकडून, त्याच्यासाठी ही प्रोसेस असते. तर त्यांना ते समजलं की हे काहीतरी व्हिडिओ वगैरे बनवते आणि ते त्याच्यासाठी ते त्यांची आलेली आहे पावती. तर ॲडसेन्स इथेच आलं होतं, कारण आमचा जो परमनंट ॲड्रेस आहे ना तो इथलाच, आणि हाच ॲड्रेस आम्हाला द्यावा लागतो, कारण आमच्या इकडे तिकडे बदल्या होते. मग ते डॉक्युमेंट्स तिथे जाऊन लोकं रिसीव पण करत नाही दुसरे येणारे, आणि काय म्हणून करणार, कारण दुसऱ्याच्या नावाचे आले की आपण लगेच ते पोस्टमॅनला वापससुद्धा करतो. तर असो, त्यामुळे त्यांना समजलं की ही व्हिडिओ वगैरे बनवते. त्याच्या आधी मी काही एवढं सांगितलेलं नव्हतं डिटेल. तसे ताई आल्या होत्या जेव्हा राखीला तेव्हा मी त्यांना सांगितलं होतं, पण भाऊजीला वगैरे काही माहिती नव्हतं. तर आता त्यांनाही माहिती आहे, त्यामुळे ते पण व्हिडिओ काढून देत होते मला, कारण रिधू आता मधातच रडायलासुद्धा लागला होता. तरीही आहे वेदू माझी पुतणी आणि दादा आणि त्यांना एक भाऊ, असे दोनच भाऊ आहे. त्याच्यामुळे त्यांना एक मुलगी एक मुलगा आणि आम्हाला दोन मुलं, म्हणून आता हीच यांना ओवाळत असते बहीण म्हणून. आणि आम्हीसुद्धा, आम्हाला भाऊ नाही आहे, त्याच्यामुळे तिकडे काकांच्याच मुलाला ओवाळते. त्याच्यामुळे माझंही मत असंच पडलं की चालते तोपर्यंत आपण चालवायचं, कारण बघा नातं एकदम असे खूप घेणं देणं केल्याने किंवा पैसा अडका लुटल्यानेच नाही टिकत, तर नात्यांमध्ये या गोष्टी गरजेच्या असते, तरच आपण जाणं येणंसुद्धा करतो. बघा आता मी माहेरी गेली असती लगेच इकडे परतून आली असती, कारण यांच्या ड्युट्या आणि परत मुलांची शाळा वगैरे, त्याच्यामुळे तिकडे जास्त दिवस जाता येत नाही. आणि बसचा प्रवास असल्यामुळे इथून तिथे तिथून इथे लेकरं घेऊन माझ्या मागे धावपळ होते. पण हा जो योग आहे ना अक्षित लावण्याचा, राखी बांधण्याचा, त्याच्यामुळे कुठंतरी आपल्याला जाणं येणं ह्या गोष्टी होतात. म्हणून आपलं जे नातं आहे ते जपायला पाहिजे. तर तिकडे दिसत आहे ना त्या आहे जाऊबाई, तुम्ही बघितल्याच असेल, आपल्याकडे आल्या होत्या राखीच्या वेळेस, तेव्हा तुम्ही बघितलं असेल, पण नवीन असेल तर सांगत आहे. आणि इकडे जो बसलेला आहे ना ब्ल्यू शर्टवाला तो आहे वेदूचा भाऊ, म्हणजे माझा पुतण्या. तर हे दोघं बहीण भाऊ आणि हे दोन भाऊ, असे चारच कॅन्डिडेट आमच्या घरामध्ये आहे. त्यानंतर आम्ही चार. तर रिधूना रडायला लागलेला होता मधात, त्याच्यामुळे त्याला मोबाईल दिला आणि घेऊन बसली. थोडा वेळ ओवाळतपर्यंत बस म्हटलं, पण त्याचं असं असते की मूड आहे तोपर्यंत बसायचं आणि मग ल नंतर लगेच उठून जायचं. त्यामुळे तो न उठून जात होता, म्हणून मी त्याला घेऊन बसली. आणि आता इथे दिवाळीचं जसं आपण भाऊबीज करतो त्याच्यानंतर फटाके वगैरे फोडतोच, आणि छोटे मुलं म्हटलं की त्यांना त्या गोष्टीची आवड असते छोटे छोटे फटाके फोडण्यामध्ये, तर त्याच्यामुळे ते भाऊबीज झाली म्हणून ते आता फटाके जे आहे ते फोडत आहे. आणि तुम्ही आमचा एरिया बघू शकता बाहेरचा, पूर्ण पॉश एरिया आहे. असं अजिबात वाटत नाही की आपण गावामध्ये आलो. आमचं घर आधी जेव्हा लग्न झालं ना तेव्हा म्हणजे ज्यांनी आता यांनी जिथे बांधलेलं आहे ते जेव्हा सासऱ्याच्या हातचं घर होतं ना तेव्हा खूप जुनं होतं, मातीचं घर होतं. तेव्हा तरी वाटायचं की थोडंसं आपण आहो गावाच्या ठिकाणी, पण आता अजिबात वाटत नाही, कारण त्यांनी पूर्णपणे ते चेंज केलेलं आहे आणि पूर्णच सगळ्या घरात सोय वगैरे आहे. त्याच्यामुळं अजिबात ते घर वाटतच नाही की ते जुन्या घरी नवीन घर बनलेलं आहे म्हणून. आणि हे तुम्हाला दिसत असेल ना पायऱ्यांवर बसलेले ते आहे दादांचे मोठे भाऊ, म्हणजेच की माझे भाचरे. तर एवढं आपलं नाही वाटत योग्य, जसं आपण माहेरी कम्फर्टेबल राहतो ना तसं सासरी कॅमेरा घेऊन. आणि मेन म्हणजे आमच्या एरियातनं व्लॉगिंग हे खूप क्वचित लोकांना माहीत आहे, त्याच्यामुळे तेवढं कॅमेरा घेऊन असं चांगलंच नाही वाटत, म्हणून मी ना तेवढं काही फेस केलं नाही. तर इथे आमचं चाललेलं होतं स्वयंपाक, कारण बराच वेळ झालेला होता आणि ताई कपडे शिवतात त्याच्यामुळे, आणि घरी दुकानसुद्धा आहे छोटंसं कपड्यांचं, असं असे जसं गावामध्ये चालते छोटे छोटे मोठे मोठे, तर त्या हिशोबाने त्या कपडेसुद्धा तिथे जोडधंदा म्हणून असं चालवतात. तर त्यांचे ते गिऱ्हाईक आहे ना चालू असते, मग ते त्यांना खूप असा वेळ होऊन जाते. आणि मग आता त्यांचा स्वयंपाक चाललेला होता आणि एकीकडे ना त्या बोलल्या की आता अक्षीत लावली तर आपण अनारसे काढून घेऊ, म्हणून मी अनारशाची जी हुंडी आहे ना ती भिजवायला काढली.
तू
कुठे नाही? तर इथे ना रिधूला आलेला होता ताप. तसं तर मी गावाला माहेरी असतानाच त्याला सर्दी वगैरे झाली होती, पण आता जास्त जास्त ट्रॅव्हलिंगमुळे कसं मुलांना लवकरच ते व्हायरल पकडते, म्हणून त्याला ताप आला आणि तात्पुरता म्हटलं त्याला इथे घेऊन जाऊ, मग नंतर मी गावाला गेली की तिकडे त्याच्या डॉक्टरकडे घेऊन जाईल, म्हणजे तात्पुरता तरी त्याला आराम व्हायला हवा, कारण मुलांना कसं अँटीबायोटिकशिवाय आराम पडत नाही. म्हणून मी आणि ताई इथे घेऊन आली आणि वेदूसुद्धा सोबत होती, म्हणून ती व्हिडिओ जी आहे ना ती काढत होती. आम्ही बराच वेळ थांबलो आणि दवाखान्यानंतर सांगितलं की बंद आहे.
मस्त कसं जाते या गाडीत तुला मस्त लांब नाही.
गाडी आहे घेऊन येणार. उतर उतर, आपण जाऊ सायकलनं जाऊ.
नाही तर तुम्ही बॅग घ्यायला याल ना पप्पा, नाही तर बॅग घ्यायला याल ना तर मला मी मागं ते
सायकलनं जाऊ ना, सायकल जाऊ ना रे.
अरे नाही ना रे ते.
बरोबर.
तू सुरू करते का?
ते इथं बामाने.
हे का का समजत लहान आहे ना काय.
आपली मोठी सवय आहे ना.
हो ना, आमची परी चांगली लईच लहान.
त्याला बाय कर,
बाय.
तर आता माझ्या आहोंच्या मुलांच्या सगळ्यांच्या सुट्ट्या संपल्या आणि आम्ही निघालो गावाकडे.
लास्ट बसलो आम्ही सगळे. हे पिल्लू, झोपला.
हे बघा, आम्ही निघालो गडचिरोलीसाठी.
तर आमच्या गावावरून जामपर्यंत यावं लागलं ऑर्डिनरी बसने. त्याच्यानंतर जामवरून चंद्रपूरपर्यंत परत एक बस बदलवली आणि चंद्रपूरमध्ये येऊन आम्ही एक तास थांबलो. त्याच्यानंतर कुठे आम्हाला बस मिळाली, तेही इलेक्ट्रिकवाली. पहिल्यांदाच इलेक्ट्रिक बसचा आम्ही आता इथून प्रवास करणार होतो.
मामाचं घर इथूनच येते ना हो? मुख्यालय गेलं.
फायनली आम्ही चंद्रपूरवरून निघालेलो होतो गडचिरोलीसाठी. तर इथेच ना माझे काकासुद्धा राहतात आणि तेच मी त्याला सांगत होती स्मितूला की इथेच क मामाचं घर जे आहे ना ते आहे. पण ते बोलले, अहो बोलले की ते मुख्यालय जे आहे ते मागं गेलं. मलाही प्रॉपर माहिती नाही, खूप दिवसाच्या आधी आली होती आणि आता बसमधून तेवढं काही सुचत नाही आणि समजतसुद्धा नाही गेल्याशिवाय. तर इथे ना इलेक्ट्रिक बसचा हा आमचा पहिला प्रवास होता आणि याचा जर अनुभव सांगायला गेलं तर खरंच खूप छान वाटते, एकदम कम्फर्टेबल. पण मुलं मांडीवर घेऊन नाही जमत. आता स्मितू थोडा मोठा आहे त्याच्यामुळे ते अखडल्यासारखं होते, कारण याच्या सीट ज्या आहे ना त्या खूप छोट्या छोट्या आहे.
तर ताईंनो आत्ता मी पोचलेली आहे गडचिरोलीमध्ये. साडेतीन वाजले. आम्ही घरून मला वाटते दहा साडेदहाच्या दरम्यान निघालो असेल, पण इथं येतपर्यंत ना एवढा वेळ होते. आणि बघा हा ना तापाने अजिबात याचं हेच आहे, म्हणजे याला ना ताप आला की काही सुचत नाही अशासारखं खूप ताप आलेला आहे. आता याला औषध देऊन झोप होते आणि हे गेलेलं आहे नाश्ता काहीतरी आणायला, कारण आम्ही निघालो होतो नुसतं पोहे खाऊन लवकर निघा निघायसाठी म्हणून, पण एवढा वेळ होईल असं वाटलं नव्हतं. पूर्ण दिवस गेला, कारण चंद्रपूरमध्ये एक तास थांबलो, त्याच्यानंतर इकडे बस मिळाली. तर चला आता हे हे नाश्ता वगैरे आणतपर्यंत आता मी याचं बघते थोडंसं आणि मग लगेच आपले रुटीन चा चालू होईल, कारण उद्या आहे मंडे आणि उद्यापासून स्मितूची स्कूलसुद्धा. तर चला करते कंटिन्यू.
तर हे ना रात्री तिकडे आले होते सासरी नऊ वाजता, अकोल्याच्या बंदोबस्तावरून डायरेक्ट ट्रेन पकडून तिकडे आले. अकोलाजवळ असल्यामुळे ते जमलं वर्धा ट्रेननी यायला त्यांना, कारण वर्धेवरून पण आमचं जे सासर आहे तरोडा ते जवळच आहे, त्यामुळे ते तिकडे उतरले आणि मग सकाळी आम्ही इकडे निघालो. पण इकडे येतपर्यंत दिवस गेला. मग यांना अजून इकडून चिमूरला जायचं होतं, कारण मोदीचे बंदोबस्त जे आहे ना ते कंपल्सरी आहे या लोकांना, बॉडीगार्ड लोकांना, एस पी ओवाल्यांना. आणि ते आहे आता प्रचार जोपर्यंत सुरू आहे ना तोपर्यंत ते कंटिन्यू बंदोबस्त. आता तर साप्ताहिकसुद्धा बंद झालेला आहे, म्हणजे सुट्टीचा दिवससुद्धा सुट्ट्या घेऊ शकत नाही. एक आरामाची जी सुट्टी असते ना तीसुद्धा घेता येत नाही, असा वरूनच आदेश आहे. तर हे अर्जंटमध्ये निघत होते, गेटपर्यंत जायला निघाले आणि परत वापस, गेटपर्यंत दोन वेळा गेले, तीन वेळा गेले आणि परत वापस, असं करता करताना मग मीच बोलली जायचं आहे तर बसनी जा किंवा मग जाऊच नका, सकाळी पहिल्या बसनी जा. रात्रभरासाठी तर ॲडजस्ट होतेच, कारण रात्रीच्या कुठल्या सभा वगैरे राहत नाही प्रचाराच्या, त्याच्यामुळं मग हे तसंच झालं यांचं. मग थांबले आणि थांबल्यावर मग सगळा जो काही भाजीपाला लागणार होता तो सुद्धा घेऊन आले, कारण त्यांना तिकडूनसुद्धा मग औरंगाबादला जायचं होतं. आता ही गोष्ट झाल्याला हप्ता झाला म्हणून मी इथे शेअर करत आहे, कारण एडिटिंगच्या वेळेस या गोष्टी मी सांगत नाही, पण आता होऊन गेल्या त्या गोष्टी घरी आहे त्याच्यामुळे मी सांगत आहे. तर भाजीपाला आणला होता, हा व्लॉग आहे तो मागच्या रविवारचा, या रविवारी तुम्हाला मिळत आहे. तर भाजीपालासुद्धा सगळा भरून घेतला आणि मुलं तापाने बिमार असल्यामुळे, सर्दी खोकले ह्या गोष्टी असल्यामुळे जास्त प्रमाणात फळं आणले, कारण बिमार असलं की जेवण त्यांना जात नाही म्हणून ते फळं वगैरे जास्त घेऊन आले, नाही तर एवढे काही आणत नाही, लागले लागले आणते, कारण ते जास्त आणले की मग ते शिळे खराब झाल्यासारखे होते आणि त्याचा जो काही जीवनसत्वाचा कस आहे तो सुद्धा कमी होतो. त्याच्यामुळे कधी पण फळं खाताना किंवा पालेभाज्या खाताना ताज्या खाल्ल्या तेवढ्याच चांगल्या. आणि आज रविवार होता आणि त्यांना काही जायला मिळालं नाही म्हणून म्हटलं घरीच बनवत असेल तर मी घेऊन येतो. आणि मी सुद्धा म्हटलं की सकाळी जेवण नाही झालं तर आता छान जेवण करूया, कारण होते बोलता बोलता अशा गोष्टी करता करता ते शिजते, असं काही शिजायला वेळ लागत नाही. म्हटलं घेऊन या, आणतच आहे तर दुसरी भाजी बनवायची तर ही तरी बनवून घेते, म्हणजे सगळे मुलं वगैरे आवडीने खातील. आणि आमच्या घरी सगळे नॉनव्हेज प्रेमी आहे, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम येत नाही. तर इथे मी भाजीपालासुद्धा लावून घेतला आणि आता नळाची नवीन फिटिंग केली असल्यामुळे ना अजिबात मला नळाचं टेन्शन नाही आहे. नळ आलेले आहे, पण बघा त्या वेळेत मी माझे दुसरेच कामं करून घेते. आधी मला सात वाजतापर्यंत कुठलाच वेळ मिळत नव्हता, साडेपाच सहा वाजता जे लागायचे ना नळाच्या मागे, तर तिथेच माझा एक ते दीड तास जायचा, कारण बकेटी बकेटीने पाणी भरावं लागत होतं. पण आता तसं नाही आहे, आता सगळं इथे झालं, माझा भाजीपाला लावून झाला, मसाला पण वाटून घेतला होता, कारण एवढ्या दिवसांनी घरी आल्यावर कुठलंच प्रिपरेशन होऊन नव्हतं, सगळं वेळेवर केलं. आणि लगेच भाजी फोडणी दिली, एकीकडे भात एकीकडे पोळ्या पण कणिक पण भिजवून घेतली पोळ्या बनवायसाठी. आणि नळ सुरू होते तेव्हाच यांना म्हटलं की मी मागच्या साईडला जाऊन तुम्ही ते वॉश करून घ्या छान मस्त नळाच्या खाली, म्हणजे छान ते धुतल्या जाते. इथल्या इथे धुतलं की तेवढं काही ते स्वच्छ होत नाही, पण नळाच्या खाली छान स्वच्छ होऊन जाते. तर त्यांनी ते धुवूनसुद्धा आणलेलं होतं मटण. तर एकीकडे मसाला व्हायला थोडासा जास्त वेळ लागतो, त्याच्यामुळे ना मी कमी गॅसवर ते ठेवून दिलं आणि पोळ्यासुद्धा बनवायला घेतलेल्या आहे. आणि प्रवासातून आल्यावर इतकं थकल्यासारखं वाटत होतं, पण भूक भूक पण खूप लागलेली होती, त्याच्यामुळे बाहेर जाऊन खायचं तेवढं काही चांगलं वाटत नाही. प्रवासातून आलं आणि लगेच ते बाहेर बाहेर जायचं म्हटलं की परत त्या तयाऱ्या करा आणि खाऊन या, आणि दुपारीच आम्ही बाहेरचा नाश्ता वगैरे, म्हणून म्हटलं की घरचंच बरं आहे, घरीच आणा, छान मस्त बनवते.
आणि किचनचा लुक जो आहे ना तो तुम्हाला अजून वेगळा वाटत असेल, कारण मी संपूर्ण किचन जे आहे ना ते चेंज केलेलं आहे. फ्रीज या बाजूला होती ती त्याच बाजूला परत जिथे होती तिथेच ठेवली. तर कुणाला किचन टूर आणखीन बघायचा आहे का ते कमेंट करून नक्की सांगा बरं. मी विचारलेल्या प्रश्नाचं नक्की कमेंटमध्ये सांगा तुम्ही. किचन टूर जर आणखी बघायचं असेल तर मी अजून एकदा किचन टूर दाखवेल, कारण मलाच ते वेगळं वाटत आहे. आता मी गावाकडून आली ना, मलाच त्या किचनमध्ये नवीन नवीन वाटत होतं. तर तुम्हालाही बघायला आवडेल का हे सुद्धा कमेंटमध्ये सांगा. तर पोळ्यासुद्धा बनवून घेत आहे आणि खूप छान वाटते. आता इथे सिंक असल्यामुळे ना माझ्या ज्या एरजाऱ्या आहे बाहेर यायच्या जायच्या त्या होत नाही आहे. आणि इथल्या इथे सगळं वॉश करून मी पटापट स्वयंपाकसुद्धा करते आणि स्वयंपाक झाला की लगेचच तिथल्या तिथे माझे भांडेसुद्धा होऊन जाते. या गोष्टी माझ्या आधी रेंटनी राहायची ना त्या घरात व्हायच्या जेव्हा स्मितू छोटा होता, पण त्याच्यानंतर मला हीच सवय लागली होती की आटलं स्वयंपाक आटोपला काही छोटे मोठे जे भांडे आहे ते बाजूला बाहेर नेऊन ठेवायचे आणि त्याच्यानंतर ते स्वच्छ करायचे आणि ते भांडे मग वाळायचे, पाऊस राहिला त्याच्यातच राहायचे भिजत. त्यानंतरनं भांडे झाले की ती मागची जागा तेवढी स्वच्छ करत बसा. माझा खूप टाईमपास व्हायचा आणि पाणी नसल्यामुळे ना मला त्याच गोष्टी कराव्या लागत होत्या. म्हणून इथे सिंक आम्ही पॅक केला होता, पण आता त्या पूर्णपणे ओपन केला. खूप छान आता सगळ्या सोयीने किचनसुद्धा झालेलं आहे आणि आता पाण्याची सोय झाल्यामुळे मशीनचासुद्धा वापर मला रोज करता येऊन राहिला, नाहीतर मशीन इतकी महागाची घेऊन काहीच फायदा झालेला नव्हता. हाताने त्याला पाणी टाकावं लागत होतं, टॉपलोडची असली की हातानेसुद्धा टाकता येते. तर सो असं झालं आजचा दिवस, म्हणजे मागचा रविवारचा तो दिवस होता. छान जेवण केलं आणि त्याच्यानंतर ना शुक्रवारी म्हणजे चार पाच दिवसाच्या गॅपनंतर हे आले घरी आणि घरी आल्यावर तुळशीचं लग्न चालूच होते. तर मी तुळशीचं लग्न सगळ्या शेवटच्या दिवशी करून घेतलं. बरं झालं की आजचा तो योग जुळून आला घरी येण्याचा, नाहीतर मग करावंच लागलं असतं कसं तरी थोडंसं आपल्या तुळशीला रंगवून सजवून जे काय आहे आपलं थोडंफार ज्या घरगुती साहित्य आहे त्याच्यामध्ये मी केलंच असतं. असं काही नाही, मी प्रत्येक सण करत असते मुलांना घेऊन आणि पोलीसवाल्यांना, फौजी वाईफला किंवा मग कुठलाही फोर्समध्ये व्यक्ती असो, मिलिटरीवाला असो, त्यांच्या बायकांना ना या गोष्टीची सवय असतेच असते, कारण त्या गोष्टी कराव्याच लागते. पाच पाच महिने जेव्हा आधी जायचे ना तेव्हासुद्धा मी रि स्मितूला घेऊन एकटी सगळं हँडल करायची, तेव्हा जात येत राहायची म्हणा माहेरी, पण आता तेवढं शक्य होत नाही. सारखं सारखं माहेरी जाणं किंवा मग मुलांचा अभ्यास, शाळा ह्या सगळ्या गोष्टी असतेच असते. तर इथे ना अशा पद्धतीने मी छोटूशी रांगोळी काढली होती. त्यानंतर आरतीचं ताट, अक्षिदी अक्षिदा प्रसादाचं सुद्धा काढून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने मी तुळशीचं सजावट केलेली आहे कमी जागेत. पहिले ना मी हे वगैरे ठेवायची नाही, घट जो आहे ना तो नाही ठेवायची, पण असं साईडला काकूंचं वगैरे बघितलं त्याच्यामुळे छान असं ठेवते आणि छान पण वाटते. ज्या गोष्टी कुठे चांगल्या दिसल्या ना पूजेमध्ये आपण नक्कीच त्या गोष्टी इन इन्क्लूड करायला पाहिजे. तर
नाही नाही, तुमचं तुम्हाला नाही घेतलं, तुम्हाला नाही घेतलं. तू इकडे, तू या इकडे माझ्याकडे.
या ना भाऊ इकडे.
अंकल उलटा आहे.
बालीताई दिसत आहे.
नाही ना, सरळ आहे. मागे सरक.
काय होत आहे दिसतंय तर?
काय होत नाही, मागे सरक. पक्का टाईट पकडा तिथं. हा, पकड पकड.
करू चालू?
हा, लागत.
करू का सुरू?
ए.
त्यांना त्या ड्रेसवाल्या ज्या काकू आहे ना त्यांच्याकडे आपला रिधू नेहमी राहतो आणि त्या साईडच्या ताई ज्या आहे ना त्यांच्याकडे सुद्धा रिधू जो आहे ना तो नेहमी राहतो. तेव्हाच कुठे मी स्मितूला जाणं येणं आणणं करू शकतो. तर ह्या ज्या दोघी आहे ना दोघी पण गव्हर्मेंट सर्वंट आहे, दोघी पण गव्हर्मेंट जॉबवर आहे, पण त्यांचं राहणीमान तुम्ही बघू शकता किती साधं आहे. घरी राहणाऱ्या बायांपेक्षा ना ज्या जॉबवर जाणाऱ्या बाया आहेत त्या खूप टॉप टिप राहते. पण इथे मी बघितलं गडचिरोलीमध्ये, म्हणजे ज्या जवळच्या लोकांना मी बघत आहे, ज्या वर्किंग आहे, जॉब करतात चांगल्या गव्हर्मेंट, पण त्यांना मी बघितलं आहे, पण त्यांच्या राहणीमानातनं खूप असा फरक, म्हणजे एकदम साधं राहणं आणि चांगले विचार असे हे लोकं आहेत. साधे सिंपल एकदम निर्मळ मनाचे आणि खूप साध्या स्वभावाचे. खरंच आमचं शेजार खूप छान आहे. मी कधीच व्हिडिओमध्ये सांगितलं नाही, पण मी आत्ता सांगत आहे, खरंच खूप छान शेजार आहे. पाच वर्ष झाले पण आमचं कुणासोबत भांडण नाही, तंटा नाही आणि व्यवस्थित मिळून मिसळून सगळे राहतात. या गोष्टीचं ना मला खूप छान वाटते. कुठे मी चुकली असेल तर एकदम असं बोलायचं, असं तोंड टाकून नाही, एकदम सांगायचं की इथे ते ह्या ह्या गोष्टीचं असं आहे. त्या काकू होत्या आधी, ह्या काकू नाही तेवढं एकदम बोलून घेत, पण त्या एक काकू होत्या त्या गेल्या, पण त्याही मुलीसारख्या छान अशा सांगायच्या. पण खरंच खूप सांगते, क्वार्टर लाईफमध्ये असे लोकं मिळायला खूप असं नशीब लागते आणि ते मी मिळवलेलं आहे इथे. तर आता छान असं तुळशीचं लग्न जे आहे ते लावून घेतलं. त्याच्यानंतर आमचे जे मामा लोकं बघा कसा दुपट्टा पकडत आहे, एक इकडे ओढते एक तिकडे ओढते आणि मस्त हसी मजाक करता करता ते तुळशीचं लग्न आहे ना ते सुद्धा आमचं पार पडत होतं. आणि सगळ्यांना कॅमेऱ्यात यायचंच नव्हतं, म्हणजे सगळे बोलत होते आम्ही अशाच अवतारात आहो, फक्त काकूच बोलली येत आहे ते येऊ दे मला काय नाही. आणि सगळे जे आहे ना ते बॅकला तिकडे तिकडे उभे आहे असे आडवे आडवे, पण थोड्या वेळाने ते दिसणारच तुम्हाला. तर जास्त काही मंडळी नव्हती, आमचे दोन तीन क्वार्टर असे मिळून छान असं तुळशीचं लग्न आम्ही इथे लावत आहोत. आधी खूप रश व्हायचा, पण एक कोइन्सिडेंट इथे झालेला होता उन्हाळ्याच्या दरम्यान, तेव्हापासूनच सगळी कॉलनी शांत पडली. नाही तर आधी ना खूप असं दमदम वाटायचं आणि येणाऱ्या जाणाऱ्यांच्या चक्रासुद्धा कमी झाल्या इकडे आणि सगळ्यांना भीती वाटते, पण आम्हाला कुठल्याच गोष्टीचा काहीच त्रास नाही आहे. जे सुसाईड अटेम्प्ट झालं होतं इथे, पण आम्हाला सांगते ना कुठल्याच गोष्टीचा काहीच त्रास नाही आहे. पण ते दादा जे गेले ना त्या दादांची आजच्या दिवशी खूप आठवण आली होती, कारण असं काही राहिलं की त्यांचं खूप असं गडगडाट राहायचं, जसं आभाळ कसं गडगडते तसं ते सगळ्यांच्या दारासमोर येऊन ओरडायचे, असे बोलायचे, या ना लग्नाला, हे करा ना ते करा ना. पण असो, ज्या व्यक्तीला राहायचं आहे तो राहतो, ज्या व्यक्तीला जायचं आहे ते जातो. ह्या सगळ्या नशिबाच्या गोष्टी असते. तर छान असं लग्न पार पडलं आणि त्याच्यानंतर आरतीसुद्धा मस्त झाली.
आणि ना तुळशीचं लग्न लावून आता दोन दिवस झाले. म्हटलं हा व्लॉग कुठे पेंडिंग ठेवू आणि कोणत्या ह्याच्यात एडिट करू, कारण ताईंनो काय झालं ना, मी गावाकडून आली आणि तसंच रिधू तर तिकडून येता येताच तापाने पूर्ण जाम झालेला होता. सर्दीनेसुद्धा खूप खोकला, सर्दी, ताप, सर्दी आणि खोकला स्मितूलासुद्धा होता, पण स्मितू ओके होता, म्हणजे असं त्याने ताप वगैरे काही काढला नाही. पण रिधूला मला बरा करता करता दोन ते तीन दिवस गेले. जसा आला तो त्याच्यानंतर हे लगेच गेले दुसऱ्या दिवशी पहाटेच उठून. त्यानंतर माझ्यावरच सगळं, त्याला शाळेत नेणं आणणं, आणि शाळेची गॅप पडल्यामुळे मी पण त्याला घरी ठेवू शकत नव्हती की दोन दिवस थोडासा रेस्ट घे आणि त्याच्यानंतर तू शाळेत जा, असंसुद्धा मी करू शकत नव्हती. तसं तर मी शुक्रवारीच इकडे रिटर्न येणार होती, पण ते झालं असं, यांचे बाहेरगावी ड्युटी असल्यामुळे मला तिकडेच राहावं लागलं. म्हणून ना दोन दिवस ते मला आरामाचे जे आहे ते मुलांनासुद्धा रेस्ट देता आलं नाही आणि मलासुद्धा रेस्ट घेता आला नाही. लगेचच ते आपलं रुटीन जे आहे ते चालू झालं. त्या चक्करमध्ये रिधू आणखीन आणखीन तो बिमार पडत गेला. दोन तीन दिवस त्याच्यामध्ये गेल्यावर बुधवारी तो ओके झाला आणि गुरुवारी स्मितूला शाळेत नेऊन दिला आणि त्याला अचानक ताप आला एकदम असं, तर डोकं वगैरे पकडून त्याचं, तर त्याच्यामुळे त्यालासुद्धा मी श घरी रिटर्न आणलं. त्यानंतर दोन तीन दिवस त्याच्यामध्ये गेले माझे आणि नंतर मग रुटीन यायचं यायचं करत आजचा दिवसपर्यंत ते तसंच झालं. तर हा होता आजचा छोटासा व्लॉग.